माहिती आणि शनिवारी आपण ती रविवारी साजरी करत आहोत आणि त्याचं औचित्य साधून सरांनी कुठेतरी देशभक्तीची एक भावना प्रत्येक मुलाच्या मनात, नागरिकांच्या मनात निर्माण व्हावी या उद्देशाने आपल्याला या राजगुरूंच्या जयंतीनिमित्त एक वही आणि पेनचं वाटप करत आहेत. आपल्या सर्वांना शतशः धन्यवाद. खूपच छान उपक्रम आपला आहे. सहावी सातवीची मुलं पुढे या प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण या ठिकाणी हे आंध्र आतमधून हातभार आपला लागावा या उद्देशाने आज या ठिकाणी त्यांच्यामार्फत आपल्या शालेय विद्यार्थ्यांना वही आणि पेनचं वाटप या ठिकाणी केलं जाणार आहे. त्यांच्या समवेत सन्माननीय शिवाजीराव आरबुज मामा आपण या ठिकाणी आलात, त्यांचंही आपण या ठिकाणी स्वागत करत आहोत. तसेच सन्माननीय टाकळकरवाडीचे सन्माननीय माजी सरपंच नाही का माणिक शेठ टाकळकर आपण सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहात, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे.